इतिहासकार गजानन भास्कर मेहेंदळे निवर्तले. शिवइतिहास अभ्यासकातील गुरुतुल्य व्यक्तिमत्व हे हरपलंय. त्यामुळे इतिहासकार, इतिहास संशोधक गजानन मेहेंदळे यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर श्री राजा छत्रपती याचा खंड एक दोनचे लेखक इतिहासकार गजानन मेहेंदळे यांचं निधन झालेलं आहे. इतिहास संशोधनात त्यांचं अमूल्य असं महत्त्व आहे. त्यामुळे त्यांच्या जाण्यानं आता इतिहास संशोधन क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. शिव इतिहासकार अभ्यासकातील गुरुतुल्य असं व्यक्तिमत्व गजानन मेहेंदळे यांचं निधन झालेलं आहे. तर गेल्या पन्नास वर्षांपासून त्यांनी इतिहास संशोधनात काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर श्री राजा शिवछत्रपती याच्या खंड एक आणि खंड दोनचं लेखन देखील गजानन मेहेंदळे यांनी केलेलं आहे. तर इतिहास संशोधक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संशोधन या विषयावर गजानन मेहेंदळे यांनी सखोल ग्रंथ, शोध निबंध लिहिलेत. तर त्यांच्या पुस्तकांचा संदर्भ अनेक अभ्यासक्रमात देखील केला गेलेला आहे. तर बुधवारी सायंकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. तर त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी आज सकाळी अकरा वाजता भारत इतिहास संशोधक मंडळात ठेवण्यात येणार आहे.